समाजांमध्ये फूट पाडा आणि राज्य करा, बरोबर आहे का? प्रत्येक समाज, कोणताच समाज सोडलेला नाही, प्रत्येक समाजात फूट पाडा आणि दोन गट कायम ठेवा आणि राज्य करा. पण आता आणखी एक नवीन अजेंडा सुरू झालेला आहे, गणेश मंडळांमध्ये फूट पाडा आणि तिथेही ती एकी तोडा. आता तुम्ही पाहिलं असेल या वर्षी काही मागच्या वर्षांपासून जी गणेश मंडळ एकतेचे प्रतीक होती तिथं सुद्धा यांनी फूट पाडण्याचा प्रयत्न केला आणि पडली पण मित्रांनो काही प्रमाणात. जेव्हा जेव्हा लोकमान्य टिळकांनी हा उत्सव सुरू केला त्यावेळेस त्यांचा उद्देश एकच होता की हिंदूंचा उत्सव हा या निमित्ताने आपले समाज एकत्र आला पाहिजे. मात्र यांनी तिथे सुद्धा फूट पाडण्याचं काम केलेलं आहे. तर आपणच बघायचं फूट पा हिंदू धर्मियांमध्ये सुद्धा फूट पाडायचं काम ते करतायत. तर आता आपल्याला विचार करायचा आहे की आपण जे हिंदू एकतेचा संदेश देतात त्यांच्यासोबत जायचंय की फूट पाडणाऱ्यांसोबत जायचंय. नंदुरबारच्या जनतेने निर्धार केलेला आहे की हिंदू एकता अबाधित राहावी, यांची जी तालिबानी राजवट आहे ती संपुष्टात यावी म्हणून त्यांनी ठरवून घेतले की दोन तारखेला भाजपला ते मतदान करणार आहेत. आणि आणखी एक सांगतो मित्रांनो, जसं ताईंनी सांगितलं की यांनी गायीची कत्तल करणाऱ्या एका व्यक्तीच्या घरात तिकीट दिलंय. मित्रांनो, आपण गौमातेचं पूजन करतो, लहानपणापासून आपल्यावर संस्कार आहेत, आपण गायीचा पाया पडतो जर गाय दिसली तर. आणि यांनी तिकीट कोणाला दिलंय? गायीची हत्या करणाऱ्यांना. मी आपल्या सर्वांना एक इथं सांगू इच्छितो की आमची सत्ता आल्यावर आम्ही शहरात एक खूप खूप सुंदर अशी एक गौशाळा शहरात नगरपालिका हद्दीतच उभारणार आहोत. तिथे हे जे मोकाट गायी पण असतील त्यांचंही तिथं संगोपन केलं जाईल आणि त्या निमित्ताने आपलं धर्मकार्य सुद्धा सुरू राहील. मित्रांनो, आता हे सांगतात की आम्ही एवढी शिवालय बांधली नगरपालिकेमार्फत. तुम्ही सगळेजण साक्षीदार आहेत, नंदुरबार शहरातलं कोणत्याही भागातलं किंवा कोणत्याही कॉलनीतलं शिवालय हे यांनी पूर्ण केले नाही. फक्त सुरुवात करून दिली, ददरदुल्ला केलं यांच्याच भाषेत, भूमिपूजन केलं, काही प्रमाणात बांधकाम झालं ना, पूर्ण सोडली. एकही शिवालय नाही मित्रांनो असं की यांनी पूर्ण केलं असेल. प्रत्येक शिवालय त्या कॉलनी परिसरातील वस्तीमधील माता भगिनी असतील, आमचे पुरुष बांधव असतील, तरुण वर्ग असेल, यांनी कोणी शंभर, दोनशे, पाचशे, हजार, दोन हजार, पाच हजार, पन्नास हजार अशा वर्गणी गोळा केल्यात आणि ती मंदिरं पूर्ण केलेली आहेत. बरोबर आहे. दुसऱ्या बाजूला यांनी झराळी येथील फार्म हाऊस बांधलंय. बघा हा, एका बाजूला म्हणतात शिवालय बांधलंय, दुसऱ्या बाजूला ते झराळी येथील जे फार्म हाऊस बांधलंय तिथं फार्म हाऊसचं जो सांडपाणी निचरा आहे, जे टॉयलेटचं पाणी जातं ते त्या पाण्यात सोडलंय. त्यांनी कबुली सुद्धा दिली एका व्हिडिओमध्ये, हो जात असेल, आणि तेच पाणी आपल्या घरात नळात येतं. किती मोठं पाप सुरू आहे बघा.
या सगळ्या हिरव्यावाल्यांचा जरा बंदोबस्त पण करावा लागेल.
आपण आणि आणि यांचा बंदोबस्त हा कसा होणार त्याचा मी सांगून देते तुम्हाला मार्ग. दोन तारखेला कमळच्या समोर जाऊन जोरात बटन दाबा, आपोआप यांचा बंदोबस्त होऊन जाणार. आणि नंदुरबार मध्ये जो हिंदुत्व की बात करेगा वही शहर पे राज करेगा, ही गोष्ट आपण सगळेजण लक्षात घ्या. मला गोरगरीब जे आमचे बंधू भगिनी आहेत त्यांना पण सांगायचंय की तुमचे अनेक घरं जे अतिक्रमणमध्ये वर्षानुवर्ष आहे त्या सगळ्यांना नियमानुकूल करून प्रत्येक गोरगरीबाला घरकुल मिळवून द्यायचं काम सुद्धा आम्ही या ठिकाणी करू. आणि गरीब असेल, व्यापारी असेल, वेगवेगळ्या समाजाचा असेल, प्रत्येकासाठी आम्ही या ठिकाणी उभं राहू आणि तुमच्या प्रत्येक समस्या या अत्यंत पारदर्शीपणे आम्ही सोडवू. आमचा उमेदवार अविनाश भाऊ हा इतका साधारण परिवारातला आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, लहानपणापासून देव देश धर्म या विचारामध्ये तो वाढलेला आहे. स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी आहे आणि मी तुम्हाला सांगते, महाराजांचा दांडगा आशीर्वाद आहे बरं आमच्या अविनाश भाऊच्या मागे. अनेक अडचणी तुम्हाला सांगते, या हे इलेक्शन खरं म्हणजे हे इलेक्शन होऊ नये यासाठी चंदू भैयाने इतके प्रयत्न केले, इतके प्रयत्न केले, म्हणजे युती करून टाका, हा मांडवली, हा तेच, सगळ्या प्रकारचे प्रयत्न केले, अनेक अडचणी आल्या, आमच्या कार्यकर्त्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला, आमच्या उमेदवारांना त्रास द्यायचा प्रयत्न केला. आज आम्ही जैन समाजाचे आमचे दोन उमेदवार या ठिकाणी दिलेले. व्यापारी जैन समाज आपल्याला माहिती आहे की भानगडी कुठ कशात पडत नाही, सगळ्या सगळ्यांना सोबत घेऊन शांत मार्गाने राहणारा आमचा हा समाज आहे. यांनी आमच्या या समाजातले सुद्धा दोन उमेदवार, खरं म्हणजे या दोन आहे, हे चार होऊ शकले असते, पण त्यांनी दोन लोकांना इतक्या धमक्या दिल्या की तुम्ही जर उभे राहिले तर आम्ही तुमचं असं करून टाकू, तसं करून टाकू. अरे आम्हाला एकदा निवडून येऊन द्या तुम्ही, मग तुमच्या धमक्या बघतो आम्ही. काय आहे की आपल्या नंदुरबार शहरात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या मागे ठामपणे उभं राहायचं हे गावित साहेबांचं पहिलेपासूनचा त्यांचा स्वभाव राहिलेला आहे. आणि त्यामुळे गावित साहेब जो कोणी अडचणीत असेल त्याच्या मागे नेहमी गावित साहेब उभे राहतात. आज आपल्याला या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना आपण निवडून द्या, जेणेकरून आपल्या मागे या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आम्ही उभं राहू आणि सबका साथ सबका विकास हे करू, अशी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करते आणि इथेच थांबते. पुन्हा एकदा जोरदार घोषणा देऊ आणि माझं भाषण वैदिक आयुष हॉस्पिटल सुद्धा आणलं. नंदुरबारचं रेल्वे स्टेशन तुम्ही सगळ्यांनीच पाहिले, इतकं सुंदर हेरिटेज स्टेशन या ठिकाणी आपण केलं. अमृत योजनेमधून आम्ही अकरा कोटी स्टेशनला दिले, ज्याच्यामध्ये आपण आता लिफ्ट बसवणार आहोत, त्याचंही टेंडर होऊन गेले, लवकरच तेही काम होणार. अशा अनेक वेगवेगळ्या आपण योजना नंदुरबार शहराच्या लोकांसाठी केलेल्या आहे. आपल्याला मुंबईला जाण्यासाठी रेल्वेची पण आपण सोय करून दिली. एक आपण मोदीजींकडे एक रेल्वे मागितली होती, मोदीजींनी आपल्याला तीन तीन रेल्वे देऊन दिली आहे. आणि या येणाऱ्या पुढच्या काळामध्ये माझा हाही प्रयत्न चालू आहे की आपण पुण्यासाठी सुद्धा एक रेल्वे सुरू करावी, त्यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यासाठी मी रेल्वे मंत्र्यांची भेटही घेतली आहे. तर हे सगळं आपण करतोय. आमच्यावर चंदू भैया आरोप करतात घराणेशाहीचा. भैया, नगरपालिकेमध्ये गावित परिवार मधला एकही सदस्य उभा नाही, परंतु आपल्या परिवारातले किती सदस्य उभे? पाच पाच सदस्य उभे, बरोबर आहे. घराणेशाही घराणेशाहीचे आमच्यावर आरोप करणाऱ्यांसाठी मला सांगायचंय की रघुवंशी परिवार मधले पाच सदस्य, याच्यामध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रत्ना रघुवंशी, गोलू भैया, लकी भैया, विलास भैया, अमित भैया आणि आमचे रवी भाऊ पण अर्धे त्यांचे नातेवाईकच तर आहे. तर सहा उमेदवार त्यांच्या परिवाराशी डायरेक्ट इनडायरेक्ट जुडलेले. त्याच्यानंतर हा सर्वच भैया भैया आणि रवी बापू आमच्यावर घराणेशाहीचं बोलतात, तर बापू आपल्याही घरातले दोन उमेदवार आहेच ना, सोळा नंबर आणि अठरा नंबर हे कोण आहे? तुमचेच उमेदवार आहे ना घरातले. त्याच्यानंतर प्रभाग नऊ आणि प्रभाग एक मध्ये पण तुमचे दोघं उमेदवार, ही घराणेशाही नाही तर काय आहे? आणि बाकीचे असे बघायला गेले तर घराणेशाहीचे आरोप करणाऱ्यांनीच पहिले स्वतःकडे बघावं की त्यांनी किती उमेदवार असे दिले. आमचे तर अविनाश भाऊ साधारण परिवारातले, ते काही सोन्याच्या चमचा घेऊन जन्माला आलेले नाही, ते अगदी छोटं छोटं काम करून साधारण काम करून आज इथपर्यंत पोहोचलेले आहेत. आमचे उमेदवार हे अत्यंत साधारण गरीब परिवारातले पण अत्यंत प्रामाणिक आणि सेवाभावी वृत्ती असलेले हे सगळे आमचे उमेदवार आहे. मला आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगायचंय, हे जसं बिल्डर जमीनवाले यांनी तिकीट दिले, आम्ही तसे उमेदवार नाही दिले, आम्ही प्रामाणिक उमेदवार दिले जे तुमची सेवा करू शकतात. मला
प्रभू रामचंद्राची एक निवडणुकीत यांच्या पैशाला हात नाही लावला तर काय तुमचं आयुष्य बदलून जाणार नाही आणि बिघडून जाणार नाही. ज्या अविनाश माळेला केवळ राम मंदिराच्या पावत्या गोळ्या करतो म्हणून पक्षातनं दूर केलं, काय गुन्हा होता त्याचा?
आणि मी सांगतो, या पाच वर्षात जर नंदुरबारमध्ये अविनाश माळी जर नगराध्यक्ष झाले आणि त्यांनी जर काही तुमचे काम, तुमचे स्वप्न पूर्ण नाही केले तर याच व्यासपीठावरून त्यांच्या विरोधात मी भाषण करायला येईल. पण किमान एक संधी तुम्ही देणार आहात का नाही? हात वर करा, कॅमेरा तिकडे घ्या, त्या हातांकडे कॅमेरा घ्या, दोघं हात वर करा. आणि मला कळतो माझ्याकडे घड्याळ आहे ना, मला इथला टाइम समजच ना मला. एक स्वप्न हत्या करणाऱ्या त्याच्या हत्येने रंगलेले हात ज्या लोकांच्या त्यांना तुम्ही उमेदवार करतात. एक खून पचवला तुम्ही पंचवीस वर्षापूर्वी मधुकरचा, ईश्वराने तुमच्या छाताड्यावर दुसरा मधुकर उभा केलाय, संजय शर्मा. आणि आता आत्ताच नाही, यापुढे जिथे जिथे तुमच्याशी राजकीय लढाई असेल मी प्रत्येक सभेत येणार म्हणजे येणार. गावित साहेब, कधीतरी तुम्हालाही जनतेला सांगावं लागेल की मी तुमचा कधी राजकारणातला सत्तेचा आडवा आहे का? कधी कुठल्या कामासाठी मी तुम्हाला फोन केला का? ही नाही तर तुम्ही दहा वर्ष खासदार होत्या. अरे आम्ही विचाराने पेटलेले लोक आहेत. आमच्या रक्ता रक्ताच्या थेंबावर फक्त या हिंदुस्थानावर प्रेम करणाऱ्या पक्षाचे पाईक म्हणून जगण्याचे संस्कार आहेत.